या harya naryaच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या harya naryaच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
संगीता,
काय हो मॅडम?
अगं जय सापडू ना सकाळपासून.
अहो असेल की इथंच, कुठे जाते?
नाही अगं, मी कवापासून बघते माहितीये का?
मग रडताय काय तुम्ही?
अगं पोरग सापडना, हे आल्यावर काय म्हणते अगं?
हे कुठे सर कुठे गेलात?
फोन केला ते ती पण बघते अगं. मला लय टेन्शन आलंय.
काय अहो ते मंदिरापाशी पोरं खेळत होते की अहो, दोन चार पोरं खेळत होते.
बघितलं बाई, बघितलं अगं, कुठं सापडना.
अयो मग पोलीस स्टेशनला गेलता का नाही?
लगेच पोलीस स्टेशनला कसं, आधी बघू दे की तरी इथं.
नाही आपण शोधू, तुम्ही वा पुढं, मी घरातली कामं उरकते आणि तुमच्या बरोबर आले लगेच शोधाय.
मला तर आता चालवना बेग, रडून रडून कसं झालंय मग.
नाही नाही, शोधाय मदत करते, मी घरातली कामं उरकते तोपर्यंत वा पुढं.
राहू दे की काम, चल की अगं बघू लाग.
लगेचच आली, लगेचच लगेच आली, जाऊ वा पुढं तुम्ही उरकतावर मी आलीच लगेचच. काय बाया हे पोरांना तर गोरच लावलाय जीवाला.
जय, ए जय, जय, कुठे गेला असेल पोरग बाई? जय, ओ भाऊ, आमचं जय दिसला का हो तुम्हाला?
नाही की अहो दिसला मला.
बया सकाळपासून पोरग सापडणं, कुठे गेलंय काय माहिती. जय, ए जय, संगीता, नाही अगं सापडना जय कुठंच,
काय सांगताय?
कुठं सापडना अगं, सगळीकडे बघून आली.
थांबा आपण काहीतरी करू, चला मी चप्पल घालते.
पोलीस स्टेशनला जायचं का ग?
नको नको थांबा जरा, आपण अगोदर गावात बघून येऊ आणि मग जाऊ.
आता मी सगळीकडे बघितलंय, अजून कुठं बघू बाई? कुणी नेलं असेल का ग?
अहो तुम्ही सरांना सांगितलं का?
अगं सांगितलंय, ती पण बघतेत, नेलं असेल का उचलून कुणी ग?
ना कशाला कोण, आपलं गाव चांगलं आहे तसं, काय चोरटे मारटे आहेत का आपल्या गावात?
नाही बाया, नेलं असेल उचलून, एवढं हुशार पोर काय म्हणते ते आधीच.
नाही नाही नसेल कुणी नेलं, आपण गावात हुडकून येऊ, नाही तर सरपंचाच्या कानावर बिनाव घालून येऊ अध्यक्षांच्या. चला तुम्ही, चला चला लवकर.
हऱ्याला पण सांगूया ग.
हऱ्याला बी सांगू हो, तो मुर्दा बी जरा मदत करल ह्याच्यात.
अगं कसा का असं पण मदत करतो अगं.
अयो दार बी बसा ना अव.
ए राहू दे की दार कशाला लावत बसती, चल.
चला चला चला, बसलं बसलं, चला चला जाऊन आपण.
कंजाय नमः, ओम कंजाय नमः, ओम कंजाय नमः, ओम शेवळाय नमः, ओम शेवळाय नमः, ओम कंजाय नमः, ओम कंजाय नमः.
नमस्कार महाराज, नमस्कार.
नमस्ते नमस्ते नमस्ते. अरे बालका, बरं झालं तू आला ते.
हाँ, क्या करूं महाराज,
खाली बस, खाली बस.
कोई समझ में नहीं आ रहा मेरे.
तुम्हारा सब मेरे को समझ में आया है.
क्या था, चिकन का दुकान ब्यूटीफुल चलता था, बोकड़ का दुकान ब्यूटीफुल चलता था.
हाँ, हाँ,
अभी पूरा धंधा होगा 9.5 साल हुआ, मैं परेशान में हो गया हूं.
हाँ.
मैं क्या समझ में नहीं आ रहा मेरे.
<laughs> अरे क्या इतना बड़ा महाराज है तो.
अभी समझ रहे महाराज हमारे गांव में आ रहे, महाराज हमारे गांव में आ रहे. मैं इसीलिए ढूंढता ढूंढता तुम्हारे पास आया.
बरोबर आया है तू, अगदी बरोबर आलाय तू या ठिकाणी.
हाँ
अरे बाबा, तू काहीच काळजी करू नको, तुझं दुकान व्यवस्थित चालल.
बाला बाला
येताना मला दररोज सकाळी एक कोंबडी घेऊन यायची हित.
बाला, ठीक आहे.
हा, आणि दुसऱ्या लोकांना बी सांगायचं.
का मेलेली कोंबडी का जिवंत?
अरे कशाला मजा करतो माझी,
मजाक नाही, महाराज लोक आहे तुम्ही.
जिवंत चालती मला. तू कशी आणणार, कापून आणणार ना?
हा, असं त्यासाठी मग.
हा, मग ते जिवंत कापून आणायची, ठीक आहे.
हा बाल,
आणि दुसऱ्या लोकांना बी सांगायचं.
सगळं रोज एक खबर आणतो. माझं दुकान चाललं तर आता गाव उपडून आणतो तुझ्यापाशी महाराज.
अरे वा वा वा, आलं का?
हा हा, ठीक आहे, ठीक.
ठीक आहे, ठीक आहे. तुझ्या धंद्यात इतकी बरकत होणार की काय विचारूच नको.
हा बाला, ठीक आहे.
लाईन लागेल तुझ्या दुकानाला, लाईन.
हा नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्ते, जा. बरं झालं, एक पहिलं तर गिरायक आलं. ओम गंजायन महा ओम.
आईच्या गावात निघता.
तो का लका 2 तास झालं लका बुका लागला इथं.
हा,
पाटकीने एक लका चल किती कशाला घेतलंय काम.
अरे का पाईपच निघाला, काय करू मी तरी?
हा जेसीबीचे काम लका तू घेतोय. लका माझं काम धंदा सोडून आलोय, म्हणलं चांगलं पिक्चरला जायचंय म्हणून आलोय मी. आणि पार आता 11:45 वाजत आल्या.
अरे जाऊ की का, ह्याचं पैसे मिळलं की लगेच जाऊ की.
कशाचं काय आलंय लका, 12ला पिक्चर चालू होणार आहे तो क्या.
अरे 11:30 वाजल्यात, अर्धा तास आहे अजून लागा.
अरे 11:45 वाजल्यात बघ घड्याळात.
बरं एक काम कर की, पाणी तरी आणखी टाका.
हा आता कशाला जातानीच घेऊ की पाणी, पटकीने उरक.
ती काय झालंय, पाईप लय गुतलंय रे.
लका तू क्या लका लादेन बाई काय इकडे येतंय काय आपल्याकडं?
हा, आता हे जायला हे म्हातारे कशाला आलंय आणखी डोक्याला ताप.
काय लय दिवस झालं लका गावात नव्हतं.
अरे काय हरेल हे निवांत बसलास?
अहो बसलोय निवांत काय आता,
love तुकाराम, तू कामाला आला होय?
काम चाललंय.
बर बर, ठीक आहे. आज काय हाजरी केलं तू 200-250 रुपये चैनी भागली तुझी आज.
आज काय 450 रुपये हाजरी.
चैन 450 रुपये आहे का?
हा, हलकं काम करत नाही.
अरे बापरे, तू काय कामाला आला होता तू का?
मी नसतो कामात. त्याला पिक्चरला नाही आलतो 12 ते.
बर बर, ठीक आहे. अरे हर्या, काय सांगू तुला, आपल्या गावात इतका जालिम महाराज आला, कसली समस्या दोन तुकडच करून टाकतात.
हा हा, ए चल आपलं ते महाराजाच्या नादी नाही लागत आम्ही.
काय सारखं महाराज महाराज 8 दिवसाला महाराज फिरतोय राव गावात, त्यांना काय काम नाही
महाराज
लगा ते महाराज नव, ही अस्सल महाराज आहे जालिम.
ते. हा होय
अरे लय विद्याचा महाराज, असली विद्या आहे त्याच्यापाशी, एकच तासात तुझं काम खलास.
हे काय खरं असतं बे महाराजाचं, मला नाही
हा
हायला होय
पटत.
लगा माझं दुकान बंद पडलं होतं का 9.5 वर्ष चिकनचं दुकान, एका रात्रीत भराट झाला दुकान.
हा,
150 कोंबड्या गेला काल.
दुकान बंद पडायला सगळ्याची खाती बंद करून टाकली. उद्या लावा की.
खाते बंद उदारी का घर जाळून घेऊ का?
हा खाती लावा नाही उद्याच ती होतंय का नाही बघा.
अहो तुम्ही आमचं खातं चालू करा बघा असे अजून बरोबर.
अरे लगा तुम्हाला फुगट देतो की कोंबडी, पण तसला महाराज तू आल्या का गिराक फुगट देतो तुला, तुला एक कोंबडी, तुला एक कोंबडी.
हा चालतंय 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 चालतंय. पण ते महाराज काय काय सांगताय?
मला काय तुझी समस्या त्याचं उत्तर तुला लगेच. लग्नाचा मन, मरणाचा बोल, नाचायचं बोल, गाणं गायचं बोल, काय म्हणायचं मन.
होय तुकाराम, आयला हे एवढं बिंबीच्या देठापासून वराडतंय तर काय ते खरं बी असणार मला बी वाटतंय.
हा
माझ्या लग्नाचं बघायचं होतं.
मी कशाला खोटं बोलू हर्या?
ह्याच्या लग्नाचं बघू का तर गडी झालाय 40चा, 40-45चा झालाय पर.
हा हा
45 नाही 42.5 आहे.
हा अरे 42.5 म्हणजे अजून 2-4 वर्ष थांबला तर 50 गाठचीन आणि 42 आणि 45. हा येडा बिडा झाला काय, म्हातारा होचीन की. हा
लगेच बायको बघणार बघ तुला दोन पायाची.
नाही तर काय बाकीच्यांना 4 पायाचे असतात काय? हा मी काय म्हणतोय, जाऊन येऊ एकदा, असलं चांगलं तर होईल, नसलं तर राहिलं.
बरं का. हा
अरे अक्कल ह्याचं काम कर.
चला लादेन भाई, चला जाऊ आपण, चला.
चला चला भेटतो तुला, तुम्हाला तिथं चला.
हो काय फरक पडत नाही.
अरे माझं काम रे,
अरे राहू दे ते काम, चल.
अरे राहू दे, चल तुकाराम.
राहू दे तर राहू दे.
ओम गंजाय नमः, ओम सेवाय नमः,
अरे तुझा कामच करून टाकतो आधी.
हा कुठे महाराज लादेन
ओम
नमस्कार महाराज, नमस्कार.
भाई,
नमस्कार नमस्कार नमस्कार.
तू क्या बस
कसा तुकाराम?
अरे
ही बघा आमचं गावचं तुकाराम महाराज, ही आमच्या गावचा नाग हर्या, हा एक नंबर
बर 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 बर. अरे वा वा बर.
नाग आहे वय हो, नाक म्हणा मला ऐकू नाग.
नाक नाक गावची नाक.
तसा मी नागच आहे, ते बरोबर बोललं
हा
हा हा हा गावचा नाग ही आमचा ही तुकार.
पण आता महाराज बरं आम्ही बोलू का, बोलू का, बोलू?
हा बोला बोला बोला, हा बोला.
बोल बालका, काय समस्या आहे तुझी?
महाराज हे आमचा गावचा तुकाराम.
हा हा, ओम गंजानम महा. हा
ते राहू द्या ओम परत म्हणा, आता ऐकून तर घ्या की राव आमचं.
हा हा,
ह्याचं वय झालंय 45.
ए 45 नाही का,
बर बर.
किती
42.5 आहे.
काय 2-2.5 वर्ष वाढवून सांगितल्यावर योग घडून येईल की.
बर बर हा
ह्याच्यासाठी एखादी पोरगीचा योग घडून येईन का बघा. आता आलाय तुम्ही एवढ्या लांबनं.
बघा हा
योग आहे, आहे योग,
आहे हा
पण ह्याचं वय झाले 42, 42.5.
42.5.
ह्याला मुलगी मिळते 47ची.
हो दे की काय फरक पडतोय, असा रांडका राहण्यापेक्षा बरा आहे की. होय तो क्या
47 वय लका लका काय असतं का नाही? हा एवढी वय मोठी बायको लका.
ठीक आहे का का 47 तू लक्ष्मी मिळाली तुला.
लका माझ्या लका
मग
बरं वाय थोडी अजून कवळी बघा की 17-18 वर्षाची.
मुळावच उठलाय लका. हा वाय थोडी कवळी
ओम गंजाय नमः, ओम गंजाय नमः, ओम. अरे मिळतात मिळतात मिळतात.
होय
एक 17 वर्षाची मिळती आणि एक 10 वर्षाची मिळती, म्हणजे टोटल दोन्ही मिळून 27 वर्षाची होते.
हा.
27 वर्षाचीच बरे आहे.
दोन होत्यात 27, मग दोन करू, एक 10 17 वर्ष.
हा गाव दोन्ही मिळून नाही एक महाराज
महाराज 17 वर्षाची 10 वर्षाची 27 म्हणताय, अल्पवयीन मुली बरं ह्याचं लग्न लावून दिलं.
मारत्याल कुत्र्यागतला का
दोन्ही मिळून
आणि पहिला टाकत्यान तुम्हाला नेऊन वाईट नीट सांगा की राव, चांगलं तोंड दिलंय माणसाने.
आम्हाला काय महाराज आहे का कोण आहे?
दोन्हीच मिळून 27 वय होतंय.
दोन नाही एकच पोरगी करू द्या, गडी कसला देख नाही आमचा.
ओम गंजायन महा, ओम गंजायन महा.
हा
बा हा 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 ठीक आहे. 42 वर्षाची पोरगी आहे.
हा चालतंय चालतंय, 5 कमी मग जुळतंय.
मग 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 जुळलं ती, मग काय फरक पडत नाही काय.
अरे बालका हो, तुम्ही काही काळजी करू नका. माझं जे आहे ना हे तर तुम्ही काळजीच करू नका.
हे घ्या आईला, हे घ्या नरडच दाबीन मारतोय माणसं. हा
महाराज मरल अरे ही असं कसं
काय लावलंय हे कसले
कसं असं तसं हाणतंय राव, खुशाल लागलं माझं कान गमसून.
दक्षिणा द्यायला आलं तुला, दक्षिणा देणार, हा
असे दक्षिणा असते ह्याचे दक्षिणा म्हणजे
अहो पण असं
आशीर्वाद द्यायला आलं त्यानं लग्न
सफाई हाण ना
असं चांगलं असतंय.
व्हायचं.
लका, खटाखट हाणतोय लका, महाराज आहे का कोण आहे?
अरे
लय भार लागला मला.
अरे हे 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 कोणाच्या बी हातावर डोक्यावर पडत नसतं.
लग्न व्हायचा आशीर्वाद आहे ते. हा हा
जे नशीबवान असतं ना त्याच्याच डोक्यावर येत.
ते राहू दे तिकडे राव, सगळी दुराडी करून टाकली. चल तू क्या, तुझं लग्न होत नाही काय नाही.
अरे काय घेऊन आलायस लोक,
लई भारी लोक आहेत महाराज ते.
आईला मोठ
कशाचे लोक भारे?
इथं आल्यावर ते बिघडले. काय कुणाष्टाव, काय कुणाष्टाव, काय झालं काय कळलंच नाही.
अरे माझं नरड दाबलं त्यांनी. हे ओम गंजायन महा, हे ओम गंजायन महा. या दोघांची पण लग्न नको जमवून देऊ.
हो, एक सुकी भेळ बनवा. मी हाय इथं टॅबला बसतोय. झाले गडे लवकर, आता भेळ खातून जातो घरात. मस्त बे, लय भूक लागली. हा ग बाया बाया, मिरच्यान बिरच्यान ओकेच. अरे चमचे कशाला देतात काय माहिती आहे तिकडे.
आईला
महाराज बी असली इच्छा नाही.
हे
अयो
वाकड्यातला का 2 तास वाया गेलो, पिक्चर बघायला गेलो.
वाकडा महाराज अय!
ह्याच्या आईला ही अवलाद बसली वय.
ए!
हा रे एकटाच खात बसलाय वय भेळ.
राण. आता माग तुला काय कळतं त्यातलं?
तुला कसं रे गिळतं एकट्याला? होय राव ना, का नावाप्रमाणेच.
तुम्ही दोघ जण हाय फुकटे, मी दिल्यात पैसे.
लय मोठं काय मटण ताट मागावलंय पैसे दिल्यात.
हा मग
हा
इथं एक तर मला सरपंचाने बोलावलंय.
का
हो ते तुम्हाला बी बोलावलंय, जायचंय मीटिंग बसवली.
नाही या म्हाताऱ्याच्या मिटिंगला याला जाणार. काय चांगलं केलं रे आपलं त्यांनी?
ए आम्ही नाही जात.
हा मग
म्हाताऱ्याची मीटिंग नाही, गावाची मीटिंग आहे, म्हाताऱ्याने बोलावलंय.
काय झालंय?
कशासाठी?
ते मॅडमचं पोरग आज गायब झालं, गावानच कुठं आहे ते.
हा कस काय?
काय सांगायचं लोकांना, लय हुडकलंय त्यानं, रडत होते मॅडम.
आता मॅडमला ध्यान द्यायला येत नाही वे.
त्या मॅडमला बी काय कळत नाही.
मग काय
पोरग्या असतं एका बाजूला शिकाय जाताना हंग न्यायला काय फरक पडतंय बारकस एवढे एवढे पोर.
सारखं फोनवरच बोलत बसते तर कसं ते पोरावर लक्ष राहायचं.
हा तर जा आता.
सारखं फोनवर, सारखं फोनवर, कधी बघावं तर हायच फोन.
किती दिवस झालं गायब झालंय?
आता मला तर कळले बाबा 2-3 दिवस झाले गायब, पण ते सरपंचाने बोलावले.
अरे तू क्या आपल्याला कसं काय माहित नाही रे?
काय थानपताच नाही आपल्याला. हा?
नका पोरग गायब झालंय म्हणल्यावर गेलो पाहिजे, काय विषय गंभीर आहे व्हायचा.
तुम्हाला कळलं असतं पण तुम्ही सुधीत असाय पाहिजे.
मीटिंग कुठं आहे? ए अरे आम्ही काय सारखं पितोय.
होय लागा. ए सारखा पितोय वर 3 दिवस झालं तुझा सप्ताह बसल्याला, आज
मीटिंग कुठं आहे सांग तेवढं.
हा
नीट झालाय म्हणतोय वर. हा त्याच्यामुळे मेळ नाही.
अरे आणि बसलं तर पाणी सुद्धा होतच नाही, अख्खच हाणतोय सगळं कोरच.
काय होईन?
नाही नाही, पण मीटिंग कुठं आहे?
तर तो देवळात आहे, चला.
चल चल चल
जायचं.
अरे लका थांब केला का?
चला नाही नाही चल पटकन चल.
का
ए यार रावणा चल की अजून खात बसलोय.
थांब.
आलं सरपंच आलं.
हे काय टायमिंग आहे बे यायचं का? हा
कशाचं काय हो मॅडमनीला काय एवढं तोंड टाकलंय सरपंच बी.
काय अवघड आहे का नाही? जाण नाही जाण माणसाला.
या सरपंच नमस्कार.
हा नमस्कार.
बसा आता खालीच खुर्ची आणाय गेलतो पण नव्हती जाऊ.
काय द्या चालतंय.
सरपंच जेवढ्या उशिरा येतोय तर काय
आणि हे काय हा?
अहो काय सांगायचंय राव,
काय लोक,
अहो आमचं जे सापड ना की हो सरपंच.
मॅडमचा ते मुलगाच गायब झालाय सरपंच. हा
अरे एवढा गंभीर विषय आहे आणि तुम्ही चार टकुरे फक्त जमलाय.
हा अहो काय आता बाकीच्यांना काय हाय का गांभीर्य येतंय का चौघ?
हे सर अरे बाबा वाईट झालं काय हो मॅडम?
ए संगे मांडीव बसती का इथं? हा की तिकडं तिकडं मॅडम पाशी. हा अगे इथं गडी बसल्या तिकडं मॅडम बसल्यात, आधार द्यायला जा की तिकडं.
काय काय होतंय का बघ
नाही नाही वहिनी, अहो तुम्ही काहीतरी शाळा बिळा शिकलाय का नाही?
हा
बायांच्यात बाईने बसावं, गाड्याच्यात गाडीने बसावं.
होय असं असतं का?
अरे इथं
ए बघ तू.
हो की आता तर तिकडं नाही तर लावीन झापड मग.
माझ पोरग सापडा जिथं तिथं तुम्हाला भांडणं बरे सुचते ती.
अरे आपण कुठल्या गंभीर विषयावर चर्चा करायला आलोय.
अहो पण सरपंच ही शाळा बिळा शिकलं होतं का नव्हतं
हा
अहो सरपंच इथं बसलं काय इथं बसलं काय एकच आहे का नाही सांगा.
गायबानं ही? हा
पण संगे
गोड दिसत का ती?
तुला बी कळाय पाहिजे, ती मॅडम इकडे बसल्या, जरा बसा होती ते जवळ.
नाही नाही, ही पटतंय का चार माणसात अशी आबरू घालवायची माणसाची?
किरड्या तुला नंतर बघते. हा घाल लात घाल.
काय बघती नंतर न तवा ठेवेन फास्ट.
ए भांडू नका,
लाट लागली वहिनी.
हा
भांडू नका.
हसटून ठेवती.
तुमच्या देखता म्हणती नंतर न बघती नंतर न बघती, अशी किती आली नंतर न बघणारी.
बरं असू द्या, पण एक गोष्ट लक्षात ठेवा.
हा
अरे ऐक की जरा काय म्हणते ती.
ठेक्यात भरी नंदीन तिकडं वाड्याला टाकून त्याच्या आईला लय माझ्या नादी लागली तर.
अरे माया पोराला कसं हुडकायचं ती बघा की, तुमचीच भांडणं बघा. अरे तू बी काय तुला बी कळना कर.
ए ऐका
थांबा, मुद्दा काय आहे? मॅडमचा पोरगा 4 दिवस झालं हरवलाय, त्याच बघा.
हा आता तू सरपंच होतो का? बोलू दे की सरपंचाला, मुद्दा काय हे काय हा लगेच लागा सरपंच व्हायला जातो.
हऱ्या, ए हऱ्या जरा शांत बस.
ए गप.
ए दोघंही शांत बसा.
बोलतात ना ते.
हा बर बोला सरपंच.
हे पहा, आपल्याकडं एकतर एवढा मोठा गंभीर विषय आपल्या गावामध्ये आहे.
हा शी बरोबर आहे मुद्दा.
मॅडमचा मुलगा 4 दिवस झालं सापडत नाही.
हा अहो सरपंच मॅडमला मुलगा हाय तरी नाही सापडाय, काय काय वांजोट्या बसल्यातच की आपल्या लाईननी.
ए किरड्या
हा, पण आपल्याला म्हणायचं बोलायचं नाही.
ए, दातच दातच पाडेल तुझा.
हा काय गे?
हा?
हा लय चार पाच पोरं असले का नाक उचलून बोलती वय, वांजुटीच आहे की तू. हा
वाज होती. अहो मॅडम,
सरपंच, अहो माझ्या जेला कसं शोधायचं ती बघा, ह्यांची भांडणं परत राहू द्या.
ए जरा गप्प बसा. बघा ते रडकुंड्याला आले.
अहो पण तुम्हाला कळत नाही पोरावर लक्ष ठेवायचं. हा?
अगं बाया, मग लक्ष ठेवते की.
ए हे संगे, त्याला पोरं असावं लागते लक्ष ठेवायला आधी.
अरे मला जर पोरगा असतं ना काय घराच्या बाहेर गेला असतं.
हा हा अगं तुझा नवराच नाही आणि पोराच्या लागली बाता कराय. हा
नाही नाही
अरे होईल ना आज ना उद्या, तू कशाला फडफड करतोय?
होईन.
ए
कसा होईन? नवरा तिकडं मुंबईला 6 वर्ष झालं गेला आणि आज ना उद्या होईन.
वहिनी
तो अंडाने वाईट नीट बोल की.
अरे दुसरं दुसरं लग्न काय केलं होईल की.
हा
ओय
हा?
अगं लाज वाटते का तुला?
सरपंच,
पंचायत मध्ये बसली, सरपंचां पुढे बसली आणि म्हणते दुसरं
अयो
जरा
लग्न करायचं.
अरे
ए, गप तू.
शांत बसताय का?
कर कर ह्याच्यावर लग्न.
ए
ए, तू काय जा.
नका बाबा,
हा?
ए
दुसरं लग्न करते.
हिच्या बरं कोण करायचं?
गटातच तोंड आडवं करील बघ तुझं तिरकं.
अगं
हा
अरे ऐका
बया तू तरी समजून
नाही नाही
जरा.
घे की. अगं
ए संगी शांत बस. अरे गप्प बस जरा.
हा
हे बघा, आपल्याकडे जी ही समस्या आलेली आहे, मॅडमचा मुलगा सापडत नाही आहे.
अहो ते आणतो तो कॅन मी रावण आहे धरून.
तर महत्वाचं म्हणजे परवा आपल्या गावामध्ये काही दिवसापूर्वी एक बुवा आला होता.
हा बर.
त्यावेळेस पण मी म्हटलं होतं जरा त्याच्यावर लक्ष ठेवा.
लका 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 आता लक्षात आलो, तोच मला संशयच होता लका तू क्या.
हं? मग
अशी काताडा आलता की म्हणला लग्न जुळा नाही म्हणून मला ह्यो घेऊन गेलता त्याच्यापाशी.
अरे तू कशाला आहे मग संड्याची संड्या, असली बेद आलीच नाही पाहिजे गावात.
हा अगे त्याचा लावतो ठाव ठिकाणा, तुझ्या सारख्यांना कितीला वाटेला लावलं मी.
हो
हा,
खरंय
हसतोय काय?
खरंच आहे.
हा?
हा
खरंय.
खरे खरे. हा?
ए रावणा धीरम
ए
झापडीतच पाडीन बघ
देख झापट ठेवून माझ्या वतीने रावणा.
गप गप ए. अरे
हा
तुझ्यावर आहे मला.
नाहीतर आता तुला फटका द्यावा लागेल.
सरपंच, अहो सांगा ह्यांना भांडू नका,
हा.
अरे बघा त्या जरा मॅडमकडे बघा जरा, रडकुंडीला आल्यात त्या,
तेवढा वेळ ह्याला शोधायला.
अहो, चूकच आईची चूक आहे तर रडणारच की मग
कसे दिवस काढत असतील त्या.
ए तुला आईची चूक
आई.
हे बघा प्रत्येक वेळेला
माझी चूक कशी वाटते ग तुला?
अहो मग पोराला काय पदराला बांधा येत नाही व्हय? कशाला सोडलं होता बाहेर?
आता खेळकर पोराला बांधून
पदराला बांधायला.
नाही नाही अय लय कालवा चाललाय मगाशी, टिमके वाजवताय ह्याची त्याची ह्याची त्याची.
ठेवायचं का?
तुम्हाला नीट नवरा सांभाळायला आला नाही, पोरं काय सांभाळणार तुम्ही?
ए किरड्या, तुझं लग्न तरी झालंय का? हा?
ए ए, ए संगे, ए तुझं वाच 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 ऐकून घ्यायला आम्ही आलोय काम धंदा सोडून.
पुढच्या बाता करतोय तू.
गप गस की बोलू ती की सरपंचाला वाईट.
खरंय खरंय.
हा गप काय नुसतं कला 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 लावलंय.
गप काय तू, गप जरा. हा ह्या बाईचं तोंड बघ जरा कसं झालंय.
अगं तू बघ की तोंड. हा कळा ना वय.
हा तू बघ की तोंड.
ए अरे गप गप्प बसा. तर आता हे तर लक्षात आलंय
रड बाय तू तर.
हा
अगं तुझं पोरग गेला असं तुला कळलं असतं,
की आपल्या गावामध्ये,
हा
हो
तुला कळणार आहे वय?
ऐका जरा, आपल्या गावामध्ये जो काही
बांधून ठेवलं असतं पदराला.
हो तुला
दिवसापूर्वी तो बुवा आला होता महाराज बनून,
बर बर.
भांडायचं सुचतंय.
हा, तर मला शंका आहे की त्या बुवानच काहीतरी घोळ केलेला असणार आहे.
हा राहिला आम्ही येऊ का दोघं तिघं जाऊन?
हा हा
आम्ही का नाही त्याचा फाडशाच पाडतो,
हा
दोघा तिघ नाही सरपंच, आपण सगळीच जाऊ.
पोरग बी बघतो त्या बुवाला बी बघतो.
होकार झाला असेल ती कावाच.
अरे तुम्ही त्याच कामासाठी तुम्हाला बोलवलेलं आहे, ते काम तुम्ही बघा तुम्ही, नाहीतर आपल्याला पोलिसात तर आपण तक्रार दिलेलीच आहे.
हा हा
मला सांगा सरपंच,
नाही बरोबर.
हा
किती दिवस झालं पोरग हरवून?
4-5 दिवस झाले असतील मला
मग ह्या बाईचं डोळा आता कसं काय उघडलं?
ए अगं
उघडलं
अहो सरपंच,
नवरा मी बघतोय, आम्ही सगळं
नाही, तिचा पण प्रयत्न चालू आहे.
सरपंच,
प्रयत्न चालू आहेत.
त्याचा प्रयत्न करतोय. हा
तेव्हाच टाकायचं होतं पोलीस
अहो सरपंच,
तवाच पोलीस स्टेशनला बी
स्टेशनला नाव.
तिच्याकडे नका लक्ष देऊ, वाच वाच करतोय या.
सांगितलंय.
तुम्ही मला सांगा, 5 दिवस झालं त्यांनी पोलीस स्टेशनला FIR ही ती सगळं दिलेलं आहे.
हा
हिला माहिती का रोज खुरप उचालतंय जातंय इकडे तिकडे पोटा पाण्यासाठी.
दिलेलं.
खरंय खरंय.
हा, आणि लागलं वय
हा बरोबर आहे.
काय म्हण खरे खरे गप जरा तू.
शाजूकीच्या गोष्टी सांगाय. हा, तुम्ही कशाला
खरे खरे.
हे बघा, ही वेळ दुसऱ्याला शहाणपणा शिकवण्याची नाही आहे.
लक्ष देताय? हा नाही ना, बरोबर.
मॅडमला 10 वेळेस तुम्ही म्हणू नका पोराला बांधून ठेवता येत नाही काही. ही काय कोणी ठरवून केलेलं नसतंय, ऐकून घ्या.
अहो मी तर म्हणतो का नाही,
तर आपण पोलिसांमध्ये तक्रार तर दिलेलीच आहे, पण तुम्ही लोकांनी जरा त्याच्यावरती बघा, जरा शोध घ्या या याचा.
अहो 100%. अहो ह्या गोष्टीचा शोध,
17 लाख आवय
आपल्या गावाचा प्रश्न आहे इज्जतीचा.
अहो तुम्ही सरपंच काळजीच कर नका.
ऐका
माझं फक्त एवढंच, मला एका गोष्टीचं तुळतुळ वाटते, लहान लेकरू उचलण्यापेक्षा एखादी नासकी बाय असली उचलली असती ना, खरंच व अख्ख्या गावाला दिसला
हा हे खरंय, हे खरंय.
बघितलं का?
असता.
म्हणजे सगळं जाऊ द्या, त्याचा डोळा कोणावर आहे तर माझ्यावर आहे.
हा अगं तूच नको ना,
तरीच म्हणलं
हे बघा,
नकोच गावात तू कशासाठी पाहिजेत?
हे
तर काय
हा
किरड्याला उचलाय पाहिजे होता.
तुमची भांडणं चालली, चला तिकडे काय करायचंय ते करा. मी सांगितलेलं लक्षात ठेवा. मी जातो आता.
बरं चालतंय सरपंच.
अख्ख्या गावाची लपडे तो हऱ्या करतोय,
अहो 2 दिवसात बघू त्यांनी
हा
आणि त्याला एक
जर काय केलं नाही तर.
मी काढतो,
पोरगा सापडाय गावा येईना वय.
हा
हा मी तपास काढतो, काळजी करणार.
हा
अगं तू बी सारखी कशी बोलती, मग तू तरी समजून घेते का?
हा समजून घेते का? कुठं शोधायचं तुमच्या पोराला?
अगं आता बघ इकडे इकडे राहिलंय तिथं बघूया.
अयो आय
हो अगोदर इथं बसू बाय जरा वाईट आवडूशाला
बघून झालं.
अरे लगा मरणाचा वैताग आला का.
मरणाचं ऊन लागतंय.
आईला काय पोरग काय गावाना गाड्या मॅडमचं काय केले.
अहो जेवला पण नाही हऱ्या सकाळपासून जे.
I I पायाचं गोळ दुखायला लागलेला का.
नाहीतर काय
अरे अख्खा गाव हुडाकलं, वाड्या वस्त्या ठेवल्या नाही त्या.
हो हो,
लका पोरग गेलं असेल कुठं?
आईला तेच काय कळाना गाड्या मला मोठं.
काय माहिती बाया.
काय कळना बाबा, आता काय करावं.
हिरी बिरी बघायच्या का?
ए
मग काय तर ते अहो हिरे बघितल्या पाहिजेत सगळं जिथले तिथं.
हा हिरी नाल बिल नाही वड बिड बघायला नको वय.
अहो पण आपल्या गावात असलं संकट कधीच नाही हो, हे पहिल्यांदाच काय कळाना मला.
आयला कशामुळं बरं?
अरे काय कळणार बाबा.
हा आपल्या गावात काय आपोशा पायाची कमीत का तो के सांग की.
नाही नाही, हे खरंय खरंय.
हा मज बोलणार नव्हतो पण काय करता.
इथं कुठं दिसतंय का?
बघ मग घालीन हो की सगळे काळकाची.
नाही नाही,
हा
बसा की.
खरंय खरंय
सगळा खोटा नाही.
ए, काय खरंय खरंय गप तू जरा. हा
ए ते माझा माणूस आहे, मी काय जरी बोललो तर तो खरं खरंच करतो आणि त्या गोष्टीला तथ्य असतं.
हो घे.
हा तुम्ही मॅडम वांजोट्या बाया नका फिरवू संग, याच्यामुळे सगळं अपशकून घडलाय.
हो तर ते असं मग माझं खबर जर तोंड उघडलं नाही, तेच म्हणलं परिस्थिती काय आहे.
हा तुझं खावाट जार तोंड.
मग माझं खबर जर तोंड उघडलं मग माझं गाकी गावाला तोंड दिसत.
हा हा केलं का नाही कबूल स्वतःच तोंड खावाट जार आहे ती.
हा
हा लागले वय वाच
खरंय खरंय
अगं आपण ते आता हुडकाय
वाच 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 कराय.
अरे तू गप काय
हा
जायचं बघू.
बाबा, डोक्याच्या आडे हलवू नको एकतर.
तुझा तिकडे तू तपली ते आमचा आम्ही होडाकतो. हा कुठं गेलंय कधी हे नाऱ्याच्या घरी सुद्धा लक्ष्मीच्या पावलाने आली नव्हती, सगळं वाटोळं झालं त्याचं.
हा का
काय राहिलं त्याचं?
खरंय खरंय.
हो दे हो दे हो दे.
होत 2 एकर ते बी गेलं, सगळंच गेलं आणि ते बी गेला.
नाही नाही, खरंय खरंय खरंय.
हा
ए थांबा की आता ती काढायची गरज आहे का?
तू गप काय शांत बस जरा.
काय त्याच्या आईला.
श्याम बस.
ए त्याला सांग बर का, हा नाही तोंडच फोडीन बघ.
हा त्याला अगे ते माझ्याकडे बघून ग बसतय ना, तर त्याने एक हॉलगाडा जर टाकला ना तुझं बेकार बिताडन तोंड एक होईल.
<laughs> खरंय खरंय.
हा ते लय येडा
काय
अगं ए
येडबळ येडबळ, ती येडबळ आहे ती, वाटतं एवढं सोपा माणूस नाही. हा
मॅडम, अहो, परिस्थिती काय आहे, चाललंय काय
बघ की आता ते.
हा
नाही
म्हणते, ग बसाव ग बसाव.
ना नाही, आम्ही काय जत्रेला चाललोय का मग? हा
मग वाचा वाचा
अरे गप.
पोरगच हुडकाय चाललोय की आम्ही बी.
करतोय. हो
हा
मला काय म्हणायचंय,
खाऊ दिशी येतोय आगाव.
ह्या दिवशी
थांबा, भांडणं नका करू आता. वेळ काय प्रसंग काय, माझं काय म्हणणं आहे, आता आपण अख्खं गाव बघितलं, वाड्या वस्त्या बघितल्या,
हो खरंय खरंय.
हो
तिथं पुढची एक वस्ती राहिली फक्त, तेवढी जर बघितली
हा मग तिथंच की बघू. अरे
हा हा नाही, हे अवलाद लाव तिकडं पुढल्या वस्ती, मी नाही येणार.
तिथं जर असला तर ठीक आहे,
दोघं मिन मॅडम जातो, तू ह्या अवलादीला घेऊन जा, त्याशिवाय नाही मेळ लागणार.
बघितलं का कसं बोलतोय,
हा
आपल्याला जमत नाही.
बघितलं का मॅडम?
ए पोरग
बर.
बाईचा नाद आपल्याला नकोच आहे.
गावाला.
हो कानाला चिमटा, मी तुझ्या बरोबर हिंडतो, या दोघी जाऊ दे.
ए तू क्या, अरे माझ्यासाठी आज राव.
ए हो, तुला कोणतं शहाणं म्हणतंय का? तू आपलं जा घराकडे, आम्ही तिघ जण हुडाकतो.
मॅडम जरा शांत बसायला लावा बर का, लय जवळ लय होतंय आता,
अगं
लय होतंय.
आती होतंय आती, डोक्यावर आता पाणी जायला लागलंय बघा.
आता ते हाऱ्या म्हणतोय तसं तुम्ही, आम्ही दोघं इकडे बघतो, तुम्ही दोघं इकडे बघा.
अहो रावण का येतोय मॅडम?
जाऊ द्या, तुम्ही तिकडे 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 पळा.
रावण का पळत आले?
हे हे
अरे तिथं गावाच्या विषयावरती ती मी काय सांगतोय की ते गावाच्या विषयावरती बुवाने ते पोरग झोपवले खाली, ते काहीतरी करतय तिथं चाकू
टाकीन जाणार
पोरग
मॅडमच.
बिकू हातात.
चला चला.
लवकर.
यार तू क्या इकडे चल.
अरे इकडे
थांब, त्याच्या डोक्यातच फरशी घालतो.
हो का इथं?
काय लावलंय?
ते पाला काढा रे तुम्ही, चांगला काढा कर. ए तुला का खुशाल का बारके
काय काय कळतं का नाही तुला? हा?
मी नाही काय काय केलं, मी नाही काय केलं, मी नाही काय
पोर.
मुर्द्या, तू थांब बर का, त्या महाराजाकडे नंतर बघते. हा फायदा घेतो रे, हा मारते खुशाल मला.
काय. ओयो ओयो मेला एक ती तुमच्या गावातला नित्या नाही होय, नितीन.
काय हा
हा? त्यांनी मला 1 लाख रुपये दिले.
किती दिलं?
1
1 लाख.
1 लाख रुपये दिलं का?
लाखासाठी पोरं उचलतोय.
अयो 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 अयो
पोरं उचलतो चालतोय.
चल पोलीस स्टेशनला ह्याला घेऊन दाखवूच आता.
अयो अयो अयो.
काय नाही अहो ते काय.
चल काताड्या.
अरे नाही नाही,
अरे हे काय आणलं? ए अरे हे काय?
कर चुकलं की.
अरे काय आणताय त्याला?
हा
हा
चुकलं म्हणलं की टाकू का एक चेपल तुला?
काय झालंय काय झालंय?
लय मस्तीला आलाय का रे तुम्ही?
काय आणता तुम्ही?
अहो मस्तीचा अध्यक्ष खरा काय प्रकार ह्या काताड्याने केला हे सांगितलं ना, मग तुम्ही म्हणता काय तो कॅने हाऱ्याने काम केलं, सांगतो क्या?
मग काय, अहो ती आता मधी मॅडमचं पोरगाची गायब झालं का नाही, हे नालायकानं गायब केलंय बघा, हे नालायकानं.
हा अरे ए
सरपंच चुकलं माझ्याकडून, चुकलं म्हणलं की मी, चुकलं म्हणलं की माझ्याकडून चुकलं की पाया पडतो तुमच्या, चुकलं माझ्याकडून.
हल
अरे चुकलं काय चुकलं, खरं खरं सांग काय काय केलंय तू?
चुकलं, ही चूक असते वय.
काय झालं? ए काय झालं रे?
काय झालं, गावात उघडे महाराज आले, मी ती म्हणले बाबा नरबळीचं तुम्ही एक बळी द्या, नंतर तुमचं लग्न होईल. मी त्या ह्याला हे झालो मी.
अरे तुला लाज वाटते का लागा वाईट? हा, नरबळीचाच दिल्यानंतर न तुझं लग्न होईन.
तुला थोडी तरी लाज पाहिजे.
अरे मग तुझा द्यायचा नव्हता होय बळी, का त्या लहान लेकराच्या नादी लागलेला होय र? तिला का बाय किती मॅडम तरमळत होती. हा
ए असला नाशकापणा, असल्या सडक्या मेंदूचा आहे वैर तू.
चुकलं अध्यक्ष,
हा
अहो सरपंच अध्यक्ष, आपण राव सगळ्या गावात इकडं तिकडं बघतोय आणि शनी 1 लाख रुपये देऊन बसलाय त्या महाराजाला. आणि उलट ह्याच्या डोक्यात काय माहितीये का, त्या महाराजांनी ह्याला सांगितलंय की बाबा narbali दिल्यानंतर न तुझं लग्न होईल. ह्याच्या वाईस तरी नालायकाच्या लक्षात आलं का की बाबा narbali दिल्यानंतर न दुसऱ्याचं पोरग मारायचं आणि मग तुझं लग्न होणार. अरे लग्न का होईनात माहिती का, कशामुळे होईना सांगा अध्यक्ष त्याला. हा
अरे ही असल्या सडक्या मेंदूच्या आहेत का नाही तुझ्यासारखी, लगा त्या दवाखान्यात जात्यात, आभूषण करतात, पोरगी बघितली की खाली कर, पोरगा बघितला की ठेव, त्याच्यामुळे पोरींची झाली संख्या कमी आणि ह्या असल्या नाशक्यांची संख्या वाढली आहे.
हा
चुकलं अध्यक्ष, माझं चुकलं
अरे तू आहे का नाही या मनुष्य जातीवर कलंक आहेस, हे असले गुण तुझे.
तुम्ही पोलिसाला फोन लावा, बाकीचं काही करू नका.
थांब.
अध्यक्ष. सांगा सरपंच, मला चुकलं माझं अध्यक्ष,
नाही नाही नाही, तुला सुट्टी नाही,
चुकलं नाही ना असल्या
सांगा.
सुट्टी नाही.
नीच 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 कृत्य करणाऱ्या माणसाला ही नाही अजिबात.
नाही नाही, या आत्ताच्या जमान्यात काय झालंय माहितीये का सरपंच अध्यक्ष, माणसाची श्रद्धा कमी झाली आणि अंधश्रद्धा वाढली, त्याच्यामुळे ही असली नालायक माणसं असल्या बुवांच्या नादी लागून असले उद्योग करतात बघा.
नाही, अगदी बरोबर आहे. बघ ते त्याला समजतंय तू केला ते तुला समजेना.
चुकलं ना माझं, चुकलं ना
नाही नाही खरं तू काय तुझ्या बोलण्यात पॉईंट आहे बरं का. तुम्ही पोलिसाला फोन लावा.
अध्यक्ष. सरपंच चुकलं राव, मी तुमचाच कार्यकर्ता राव अध्यक्ष.
तू गपला का? अजिबात नाही. चार दांड पडलं का ना तुला मग तुला कळल.
काय चुकलं, काय चुकलं? हा
चुकलं की चुकलं राव.
हॅलो इन्स्पेक्टर, हा हा सरपंच बोलतोय. अहो काय आमच्या गावामध्ये नाही का तक्रार दिली होती त्या मॅडमने. हा हा, ते पोराला घेऊन जाणारा सापडलाय. हो, निर्लज्ज माणूस आहे. हो मग काय तर.
घेऊन जावा म्हणा
या या तुम्ही या. हा, त्याला चांगली शिक्षा करा. हो
अरे तू काय धरा ह्याला आणि
अहो
शिक्षा नाही
घ्या पोलीस स्टेशनला.
हा मला तीच म्हणायचंय, त्यांची वय वाट बघायचे.
घ्या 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 कोकत घ्या.
चुकलं राव, चुकलं सरपंच राव, चुकलं माझं राव.
चुकलं नाही तुला आता सोडायचंच नाही बेटा.